आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, सर्व जनतेची भावना आहे. ही सर्व जनतेची कळवळ ही जनतेच्या मनामध्ये आहे. संसदेमध्ये घोषणा केली की हा रेल्वे मार्ग अहमदनगर, पुणे, अहिल्यानगर, शिर्डी, पुणतांबा, सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे होणार आहे. परंतु त्यांनी हे नाही सांगितलं की पुणे नाशिक रेल्वे मार्ग होणार नाही, हे त्यांच्या तोंडातून ते बोललेले नाही. परंतु ठिकाणी आपल्या अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार यांचं या आंदोलनामध्ये आगमन होत आहे. मी त्यांचं या विकास क्रांती सेनेच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यांना स्टेजपर्यंत घेऊन यायचंय. आमचे प्रश्न समजावून घेतले आणि म्हणून त्यांना देखील वाटलं की आपली जनता आहे, काय मागणी आहे ही देखील आपण समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून आपले कार्यसम्राट आमदार यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचा विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून त्यांच्या समेत आलेले विनयजी सावंत, त्यांच्या समेत आलेले सन्माननीय भाऊसाहेब बोजा आलाय, तो रेल्वे मार्ग कॅन्सल झालाय किंवा होणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून आलं. एवढंच सांगितलं की पुण्यावरून अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून पुणतांबा, पुणतांब्यावरून सिन्नर आणि सिन्नरवरून नाशिक असा रेल्वे मार्ग होणार आहे. कारण रेल्वे मार्ग होत असताना ही गेली दशकापासूनची आपली मागणी आहे की आपला हा पुणे नाशिक रेल्वे मार्ग झाला पाहिजे. या रेल्वे मार्गामुळं आपल्या विभागातील पर्यटन स्थळ असतील, या ठिकाणी शिवजन्मभूमी जुन्नर असेल, ज्योतिर्लिंगांपैकी भीमाशंकर असेल, आपल्या अकोले तालुक्यातील भंडारदरा, कळसुबाई, हरिश्चंद्रगड, सांदणदरी, रंधा फॉल, आपल्या अकलापूरचे स्वयंभू देवस्थान सद्गुरू दत्त असतील, या ठिकाणी साकूरचे बिरोबा महाराज असतील, आपली गारगावची आई कळमजाई मातेचं मंदिर असेल, आपले पोखरी बाळेश्वरचं बाळेश्वरांचं मंदिर असेल, अशा प्रकारची चांगल्या चांगल्या प्रकारची देवस्थानं आणि पर्यटन स्थळं या ठिकाणी या तालुक्यांमध्ये आहे. आणि खरं तर या पर्यटन स्थळांचा जर विकास झाला.